माझे पूर्ण नाव श्रेयस विलास भेंडे. मी आता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धामणगाव विद्यामंदिर. मी बनवलेल्या मॉडेलचे नाव आहे कोन व कोनाचे प्रकार. कोन. कोन म्हणजे एकाच बिंदूपासून जेव्हा दोन किरण वेगवेगळ्या दिशेला जातात, तेव्हा तयार होणाऱ्या आकृतीला कोन असे म्हणतात. आपण समजून घेऊ की कोनाचे किती प्रकार आहेत आणि कोणते कोणते. एक, झिरो अँगल म्हणजे शून्य कोन. दोन, लघु कोन म्हणजे ॲक्यूट अँगल, जो झिरोपेक्षा मोठा परंतु 90पेक्षा लहान असतो. काटकोन म्हणजेच राईट अँगल, जो 90 मापाचा असतो. विशाल कोन जो म्हणजे ऑब्ट्यूस अँगल, तो 90पेक्षा मोठा परंतु 180पेक्षा लहान असतो. पाच, सरळ कोन म्हणजे स्ट्रेट अँगल, तो 180 मापाचाच असतो. प्रविशाल कोन म्हणजे रिफ्लेक्स अँगल, 180पेक्षा मोठा परंतु 360पेक्षा लहान, तो म्हणजे रिफ्लेक्स अँगल. पूर्ण कोन म्हणजे कम्प्लीट अँगल, 360 हा पूर्ण कोन आहे, म्हणजे तो कम्प्लीट अँगल. झिरोपेक्षा मोठा परंतु 90पेक्षा लहान, तो म्हणजे ॲक्यूट अँगल. जसा एक किरण जर झिरो असते आणि दुसरी किरण 40 असते, तो म्हणजे ॲक्यूट अँगल. म्हणजे ॲक्यूट अँगल म्हणजेच लघु कोन. जर एक किरण जर थोडीशी सरकली आणि 90 आली, तो म्हणजे राईट अँगल. 90पेक्षा मोठा परंतु 180पेक्षा लहान, तो म्हणजे ऑब्ट्यूस अँगल. जर 140 हा ऑब्ट्यूस अँगल, 180 हा आहे स्ट्रेट अँगल आणि 180पेक्षा मोठा परंतु 360पेक्षा लहान, तो म्हणजे रिफ्लेक्स अँगल. जसा 270 हा रिफ्लेक्स अँगल आहे. आणि हे किरण जर पूर्ण घुमून आली आणि इथंच थांबली, तर तो म्हणजे 360चा कोन, म्हणजे पूर्ण कोन. Thank you.